लैंगिक संबंध सुरक्षित आणि जबाबदारीने ठेवणे हे प्रत्येक प्रौढ व्यक्तीचे कर्तव्य आहे. गर्भनिरोधक म्हणून कंडोम ही सर्व सर्वात सामान्य आणि सहज उपलब्ध पद्धतीने असली तरी जोडपी याचा वापर अडथळा, अस्वस्थता किंवा ताणतणाव अनुभवतात. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा. तर अशा वेळी एक प्रश्न उभा राहतो, कंडोमशिवाय गर्भनिरोधक उपाय शक्य आहे का? तर ते कितपत सुरक्षित आहे? हा नैसर्गिक पद्धतीने योग्य वापर केल्यास कंडोमचा पर्याय नक्कीच मिळू शकतो. तर मात्र या पद्धतीने ज जबाबदारीने आणि शिस्त पद्धतीने वापरणे अत्यंत गरजेचं आहे. नैसर्गिक गर्भनिरोधक पद्धती म्हणजे काय? नैसर्गिक गर्भनिरोधक पद्धत म्हणजे आपण कोणत्याही बाह्य साधन, कंडोम, गोळ्या, उपकरण न वापरता स्त्रियांच्या शरीरातील नैसर्गिक चक्रांचा अभ्यास करून गर्भधारणा प- टाळण्याची पद्धत. या पद्धतीने मुख्य स्त्रियांची मासिक पाळी कालावधी, अंडाशय आणि शरीरातील लक्षणं या आधारलेली असतात. प्रमुख नैसर्गिक पद्धत, कॅ कॅलेंडर पद्धत. स्त्रियांच्या मासिक पाळीत नियमित किंवा अठ्ठावीस किंवा बत्तीस असते तर दिवसांचे असेल तर त्यामध्ये अंडाशय काळ साधारण अठराव्या ते अकराव्या ते अठराव्या दिवसांपर्यंत असते. या दिवसांमध्ये लैंगिक संबंध टाळल्यास गर्भधारणा टाळण्याचा धोका कमी असतो. तर बेडलेस बॉडी पद्धत. झोपेतून उठल्यानंतर शरीराचे तापमान दररोज नोंदवावे. अंडाशय अंडस्नानाच्या आधी तापमान थोडं कमी, नंतर थोडं वाढलेलं असतं. हे बदल ओळखून निष्पाप दिव दिवस निश्चित करता येतात. तर योनीमधून येणारा रक्तस्राव चिकटपणे निष्फळ या फलदायी दिवस ओळखले जातात. अंडाशय जनांच्या स्वरास्राव व ल- लवचिकता पारदर्शक झालेले आहे आणि स्तनातून चालू असलेल्या स्त्रियांचा काही काळ नैसर्गिक गर्भनिरोधक प्रभाव असतो. मात्र ही पद्धत.